नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 27 ऑक्टोबर. आज आपण आज रात्रीचा आणि 28 ऑक्टोबर उद्याचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम मोन्था चक्रीवादळाबद्दल जर पाहायचं गेलं तर हे सध्या आंध्र प्रदेशच्या पूर्व भागात सक्रिय आहे, पूर्व आणि दक्षिण भागात सक्रिय आहे. हे आज रात्री आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर मच्छलीपट्टणमच्या आसपास धडकण्याचा अंदाज आहे. याची पुढची दिशा ही अशीच आंध्र प्रदेशचा भाग करत इकडे छत्तीसगडच्या आसपास येण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे थोडाफार इफेक्ट नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात जाणवणार आहे. या भागात उद्या दुपारनंतर पावसाची तीव्रता वाढणार आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यानंतर अरबी समुद्रावर जे डीप डिप्रेशन सक्रिय आहे हे रत्नागिरीच्या इकडे पश्चिम भागात सक्रिय आहे आणि याची दिशा ही अशीच गुजरातच्या दिशेने असणार आहे. त्याच्यामुळे याचा इफेक्ट थोडाफार मुंबई, पालघर, ठाणेचा भाग असेल, नंदुरबार, धुळे, नाशिक या भागात उद्या आणि परवा जाणवणार आहे. याच्यानंतर सायंकाळच्या 5 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव, जालना, यानंतर बीड असेल, धाराशिवचे दक्षिण भाग, नांदेड दक्षिण, लातूरचे भाग आहेत, यवतमाळ, चंद्रपूरचे दक्षिण भाग, गडचिरोलीचे दक्षिण भाग, हे जे सर्व जिल्हे आहेत पावसाचे ढग या भागातून सक्रिय आहेत. थोड्या थोड्या क्षेत्रासाठी या भागातून पाऊस सध्या सक्रिय असेल. तसेच इकडे नाशिकच्या मध्यवर्ती भागात पावसाचे ढग सक्रिय होत आहेत हळूहळू. नंदुरबारच्या उत्तर भागात पावसाचे ढग हळूहळू सक्रिय होत आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा 27 ऑक्टोबरच्या रात्रीचा हवामान अंदाज पाहूया तालुका वाईज, त्याच्यानंतर 28 ऑक्टोबरचा. तर आज जे ढग सक्रिय आहेत ते इकडे सोयगाव, सिल्लोड, कन्नड, त्यानंतर इकडे जाफराबाद, याच्यानंतर इकडे देऊळगाव राजा, मेहकर, बुलढाणा, याच्यानंतर इकडे खामगाव या भागातून ढग सक्रिय आहेत. पतूर, मंठा हा या भागात ढग सक्रिय आहेत. हे ढग असेच पूर्व दिशेने पुढे जातील. नंदुरा, त्यानंतर शेवगाव, संग्रामपूर, त्यानंतर इकडे जामनेर, यावर रावेर, याच्यानंतर मुक्तीनगर, जळगाव या भागातून हे ढग जातील. या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील काही तासासाठी आहे. त्यानंतर आज रात्री उशिरा इकडे सिरोंचा, आहेरी, गडचिरोली जिल्ह्यात भामरगड, इटापल्ली, चारमोसी, पोंभुर्णा, यानंतर इकडे गोंदपिपरी, राजुरा, बालापूर, जारीजमानी, याच्यानंतर किनवट, मुहूर, त्यानंतर इकडे अर्नी, उमरखेड हे जे तालुके आहेत दक्षिणेकडील गडचिरोली जिल्ह्यातील या भागातून, चंद्रपूर जिल्ह्यातील आणि यवतमाळ जिल्ह्यातील या भागातील दक्षिण भागात आज रात्री मध्यरात्री मध्यम पावसाचा अंदाज रात्रीसाठी राहील. त्याच्यानंतर इकडे डिगलूर, मुखेड, बिलोली, निलंगा, लोहोरा, त्यानंतर उमरगा, अक्कलकोट, सोलापूर, मंगळवेढा, जत, कवठे महांकाळ, सांगली, मिरज दक्षिणेकडील जे तालुके आहेत या भागातून पुढील काही तासासाठी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे उद्या सकाळी धनोरा, अर्नी, त्यानंतर चिमूर, नागभीर, याच्यानंतर इकडे राणेगाव, मालेगाव, त्यानंतर इकडे नेर हे जे तालुके आहेत, वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट, नागपूर जिल्ह्यात उमरेड, त्यानंतर लखनदूर, अर्जुनी, मोरगाव हे जे तालुके आहेत या भागातून उद्या सकाळी मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज राहील. तसेच इकडे स्थानिक ढगनिर्मिती झाली तर आज रात्री नंदगाव तसेच सटाणा, कळवण, सुरगणा, त्यानंतर धुळे, साक्री, शिरपूर, त्यानंतर इकडे शहादे, धडगाव, आकरानी हे जे तालुके आहेत या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली रात्री तर मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, पण सार्वत्रिक पाऊस नसेल, तुरळक ठिकाणीच राहील. स्थानिक ढग निर्माण नाही झाले तर पावसाची शक्यता नाहीये. आता हे जे तालुके आहेत या तालुक्यातून आज रात्रीसाठी बऱ्यापैकी पावसाचा अंदाज दिसत आहे. यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा हे जे जिल्हे आहेत या भागातून दुपारनंतर सकाळपासूनच वातावरण जाणवायला सुरुवात होईल, पण दुपारनंतर पावसाची तीव्रता वाढेल आणि रात्रीच्या वेळी, मध्यरात्रीच्या वेळी हा पाऊस या भागातून मुसळधार स्वरूपाचाच असणार आहे. विदर्भात उद्या मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. त्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, इकडे जळगाव हा जो पट्टा आहे या भागातून सुद्धा थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, सोलापूर या भागात सुद्धा उद्या तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची सरी दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळी सक्रिय राहतील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी दिसत आहे 29 ऑक्टोबरसाठी. त्यानंतर उद्या इकडे अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड हा जो पट्टा आहे हिरव्या कलरमधील या भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही पण तुरळक ठिकाणी काही भागात हलका मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील, पण या भागात पावसाची तीव्रता उद्या कमी राहणार आहे. विदर्भात सर्वात जास्त पावसाची तीव्रता उद्यासाठी उद्या दुपारनंतर रात्रीच्या वेळी आणि मध्यरात्रीच्या वेळी राहणार आहे.
यानंतर जर हवामान खात्याने उद्यासाठी 29 ऑक्टोबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिले आहेत ते जर पाहायचं गेलं तर उद्या गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया या 4 जिल्ह्यात हवामान खात्याने मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला आहे. तसेच इकडे भंडारा, नागपूर, वर्धा, तसेच इकडे अमरावती, याच्यानंतर अकोला, वाशिम, नांदेड या भागातून सुद्धा हवामान खात्याने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने 29 ऑक्टोबरसाठी दिलेला आहे. यानंतर इकडे बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, बीड, जालना, धाराशिव, पुणे, सातारा, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट उद्यासाठी हवामान खात्याने जाहीर केलेला आहे. इकडे सोलापूर, सांगली, कोल्हापूर या 3 जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने 29 ऑक्टोबरसाठी जाहीर केलेला आहे. त्यानंतर 30 ऑक्टोबरला हवामान खात्याने गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती या 4 जिल्ह्यात हवामान खात्याने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच इकडे गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, बुलढाणा, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, ठाणे, मुंबई, रायगड हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने जाहीर केलेला आहे. तर एकूणच काय तर उद्या आणि जवळजवळ परवा राज्यात त्यातल्या त्यात विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. 31 ऑक्टोबरपासून राज्यातील पाऊस हा पूर्णपणे जाण्याचा अंदाज आहे. 29 आणि 30 राज्यात विदर्भात जास्त पाऊस राहील. राहिलेल्या विभागातून मागे सांगितल्याप्रमाणे पाऊस हा राहील. तर हा होता 28 ऑक्टोबरच्या रात्रीचा आणि 29 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.